रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर पहा, आता थंडीचे दिवस आहेत, थंडी खूप पडलेली आहे. तर आता दुपारी तीन वाजलेले आहे, तर स- संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची. तर पहा, आता भाजीला काय नसल्यानंतर आपल्याला किती विचार पडतो. तर चला तर मला आता भाजीला काय नाही, एक आयडिया आली डोक्यात. तर एक आम्ही ही बेसन आहे आणि थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याला माप नाही, प्रमाण नाही, काही नाही. तर बेसन पिठाच्या कोणी कोणी डुबुक वड्या म्हणतं मसाल्यातल्या, कोणी कोणी बेसन पिठाच्या वड्याची आमटी म्हणतं, जसं जरा हे होईल जमलं तसं म्हणतं. तर आम्ही आज डुबुक वड्या करणार आहेत, मसाल्याची आमटी करून त्या सोडणार आहेत. तर आमच्या पद्धतीनं कशा करतो न पारंपरिक पद्धतीने तुम्हाला आज दाखवणार आहे मी. तर चला, त्यासाठी आम्ही एक वाटी बेसन घेतलेले, थोडंसं एवढंसं ज्वारीचं पीठ घेतलेले. तर अगोदर हे बेसन पीठ उंडा मळून घ्यायचा, याचा पीठ तयार करून. तर याच्यामध्ये थोडेसे जिरं घालायची आणि थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं लाल तिखट घालायचं, कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये थोडंसं हाताला चिटकत नाही म्हणून थोडंसं तेल घालायचं आणि थोडंसं आपल्याला मसाल्यामध्ये मीठ पडणार आहे, थोडंसं मीठ टाकायचं, आणि लागत नाही. आणि या काय करायचं, अशा घट्ट असं ह्याचं पीठ मळायचं. थोडं थोडं पाणी टाकून असं घट्ट पीठ मळून घ्यायचं. तर पहा, असा घट्ट जाडसर असं पीठ मळून झालेले. तर गॅसवर हे मातीचं भांडं म्हणजे मातीची कढई ठेवलेली. आपण आज मातीच्या कढईमध्ये भाजी बनवणार आहोत. तर यामध्ये थोडंसं जास्त तेल लागाय टाकायचं, कारण याचे गोळे तयार करून आपल्याला अगोदर तळून घ्यायचे. तर पहाचे ह्याचे असे छोटे छोटे गोळे करायचे असे, किंवा अशा असं करायचं छोटं छोटं, कसंही करायचे. पहा, असं असं केलं तरी चालतंय. पहा, असं छोटं छोटं करायचं. पीठ गरम होईपर्यंत, सॉरी तेल गरम होईपर्यंत असे छोटे छोटे गोळे तयार करायचे. हे पहा, अशा पद्धतीने गोळे केले. कसे करा, मोठे छोटे लहान जाड लंबुळे गोल कसे करा, असे केले. आता तेल गरम होईपर्यंत आपल्याला काय काय साहित्य लागते ते पाहू ह्या डुबुकवड्यासाठी. तर हा मसाला आहे, आमच्या आमच्याकडं हॉटेल आहे, हॉटेलवरचा सगळ्या नमुन्याचा मसाला मी थोडा थोडा आणलेला आहे. मला आता ह्याची सगळ्याची नावं नाहीत माहीत, पण प्रत्येक नमुन्याचा आणलेला आहे. यात कसुरी मेथी पण आहे याच्यामध्ये मिक्स, आणि हा घरी तयार केलेला येसूर आहे थोडा, आणि पुदिना, कोथिंबीर, आणि लसण अद्रक आणि एक कांदा फोडणीसाठी आणि थोडीशी धना पावडर आणि खोबऱ्याची पावडर पण आणि मीठ चवीनुसार आणि थोडीशी तिळाची पावडर. चला तर मग आता तेल गरम झालेले आहे. पहा अशा पद्धतीनं हे तळून घ्यायचं, फ्राय करायचं. जास्त पण तळायचं नाही आणि लय कच्चं पण ठेवायचं नाही. तर पहा अशा पद्धतीने तळालेले, जास्त कडक पण नाही आणि कच्चं पण नाही. तळायचं कारण म्हणजे कसं आपण कच्च्या पण ह्याच्या वड्या अशा आदन आल्यावर मसाला टाकू शकतो, पण असं थोडंसं फ्राय करून टाकलं आणखीन मसाला डुबू पडायला चव येते. आता हे फ्राय करून घेतलं. आता त्याच तेलामध्ये आपण एक कांदा घेतला होता ना, तर त्याचे असे मोठमोठे तुकडे केलेले, तर हे पण थोडेसे फ्राय करून घ्यायचे. तर पाहता हे फ्राय करून झालेले, कांदा पण फ्राय केलेला आहे, आणखी चव वाढते छान. तर आता हे थंड झालेलं आहे. आणि हे पाहे लसण आणि अद्रक. तर काय करायचं आता हे मिक्सरमध्ये हे लसण अद्रक पुन्हा हे फ्राय, पुन्हा हे थोडंसं खोबऱ्याची पावडर आणि हे थोडं खोबऱ्याची पावडर होती ना आपण किसून ठेवलेली, हे अंदाजानंच घालायची आपल्या, असं काही माप नाही काही नाही. थोडीशी धना पावडर आणि हे हॉटेलचे पूर्ण मसाले आहेत, याच्यात चटपट आहे, प्रवीण आहे, खूप तीन चार नमुन्याचे मसाले आहेत एकत्र केलेले. हे आपल्या ह्याच्यात तुम्ही साधा मसाला एक टाकला तरी चालते, मा आमच्याकडे होते भरपूर सगळे म्हणून हे वापरलेले. ते चार पाच जणांची भाजी. आणि याच्यात थोडंसं तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, तिखट लागत असलं. आणि हे घर
थांब थांबा, आता घे.
आणि हे घरचा येसर असतो ना तयार केलेला, बाजरी डाळ हे सगळं, तर ते थोडेसे छोटासा चमचा हे घेतला. आता भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना, कारण कारण मसाल्याची भाजी पुदिन्यानं आणखीन चव येते. आणि याच्यामध्ये नंतर आम्ही थोडंसं तिळाची पावडर टाकणार आहे. टाकली तरी चालते, नाही टाकली तरी चालते. माझ्याकडे आहे टाकली भाजी आणखीन आळून येते. आणि तुम्ही एवढे सगळे मसाले पण टाकायचे काय गरज नाही, आमच्याकडे आहे हॉटेलचे म्हणून टाकले. तुम्ही एक साधा मसाला टाकला तरी चालतंय, नाही टाकला नुसता लाल तिखटाची जरी केली डुबुकवाड्याची आमटी तरी पण खूप छान चव येते. चला तरी आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं हे पेस्ट करून. तर पहा हे अशा प्रकारे पेस्ट झाली पूर्ण. चला तर आता हे आप तर आपण हे डुब बेसन पिठाचे छोटे छोटे गोळे, पुन्हा कांदा फ्राय घेतलेला होता ना, तर तेच तेल आहे त्याच्यातच फोडणी देणार आहोत. तर आता हे केलेले पूर्ण पेस्ट आता याच्यात घालायची आणि जास्त पण याला परतायची गरज नाही, कारण कांदा परतलेला आहे, बेसन पिठाचे गोळे पण चांगले फ्राय केलेले आहेत. आता फोडणी जास्त वेळ पण आपल्याला हे करायची गरज नाही.
तर पहा आता एक काढलेलं वाटण पूर्ण असं त्याच तेलामध्ये असं फ्राय करून घ्यायचं. जास्त घोटायची पण गरज नाही, कारण आपण अगोदर फ्राय केलेले. तर पहा मस्त तेल सुटलेले. आणि एवढं जरी नाही टाकलं ना तरी साधा एक मसाला मसाला नाही टाकला तर नुसतं लाल तिखटाची पण छान होते. आणि जेवढं हे टाकलं तरी कसं आणखीन टाकलं तर आणखीन छान चव वाढते. तुम्ही साध्या पद्धतीने पण करू शकता. त्या पहा छानपैकी असं तेल सुटलेले आहे ग्रेव्हीला, एक प्रकारची ग्रेव्ही समजा. तर पहा छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आपण जे गोळ्या फ्राय केले होते ना, तर आता हे गोळ्या घालायच्या टाकायच्या याच्यामध्ये. आता छान असं याला पण परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. एकदा छान असं परतायचं. आणि इकडं पहा गरम पाणी केलेलं टाकायला, कधीच थंड पाणी टाकायचं नाही. थंड पाण्याने कशी भाजीची चव जाते, गरम पाण्याने अशी छान गरम पाण्याने भाजीला चव पण येते आणि तेल पण सुटतं तरी पण छान येते. हे बघा छानपैकी आता हे परतून झालेलं. आता ह्याच्यात पाणी आपल्या घट्ट पातळनुसार टाकायचं. बघा घट्ट पातळनुसार तुम्हाला अंगापुरतं पाहिजे सरबत तसं करू शकता, पातळ भाकरीसोबत चुरून खायला करू शकता. हे पहा आता हे शिजल्यानंतर पुन्हा थोडंसं आळून येते. खूप छान असा वास यायला भाजीचा खमंग, खूप छान तरी आली अशी मस्त दिसायली. कलर खूप छान आलेला आहे. डुबुकवड्याची डुबुकवड्या म्हणतात, मसाल्यातल्या डुबुकवड्या किंवा डुबुकवड्याची मसाल्यातली आमटी असं जे आपण नाव दिल ते. पण ह्या पहा खूप छान असा वास यायला खमंग, किती तरी आली पहा. आता हिला पाच मिनटं उकळू द्यायचं, कारण आता ह्या वड्या आपण तळलेल्या आहेत ना, जास्त पण शिजायची गरज नाही. आणि मसाला पण आपण तयार केलेला पूर्ण परतून घेतलेला आहे, सगळा फ्राय केलेला आहे, त्यामुळे भाजी लवकर तयार होते. चला त्याला चला याला पाच मिनटं उकळी फोडून घेऊ. पहा मसाल्यातली डुबुकवडी तयार झालेली आहे. हे पहा छान अशी मस्त वास यायला आहे. पहा तरी किती आली, कलर पण खूप छान आलेला आहे. आणि पहा इकडे त्याच्यासोबत खायला गरम गरम भाकरी पण तयार आहे. तर मंडळी तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल किचन वट आहे. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल आधी किचन वट्यावरचे व्हिडिओ होते आता असे. तर आमचं बांधकाम चालू आहे, आम्ही किचन रूम बदललेली आहे. तर ते किचन रूममध्ये बांधकाम चालू आहे, त्यामुळे आम्ही दुसऱ्या रूममध्ये किचनचं सामान आणलेलं आहे. त्यामुळे असं खाली गॅस मांडून स्वयंपाक चाललेला आहे. तर लवकरच आमची किचन रूम तयार झाल्यानंतर तुमच्याशी शेअर करू. तर पहा आमची डुबुक वडी मसाल्यातली, आणि कशी प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, तरी आमची गावरान पद्धतीनं साध्या पारंपरिक पद्धतीने केले डुबुक वडे खूप छान झालेले. तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास कशी झाली ते आम्हाला चवीला कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर तर अशा पद्धतीने तुम्ही करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर ज्याचं नाव आहे की आमची सह्याद्री या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब लवकर करून घ्या. जर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ चुलीवरचे, मातीच्या भांड्यातले असे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. आता पण पहा डुबुक वडी आम्ही मातीच्या भांड्यातच केलेली आहे, तर पहा खूप छान झालेले. चला तर मग मंडळी लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या डुबुक वडी मसाल्यातली.